Hello, good morning. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सराव चांगला चालू आहे ना? आता आज आपण प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर कंटिन्युअस टेन्सचे एकत्र वाक्य घेऊ. म्हणजे कोणता टेन्स आहे तेही ओळखता आलं पाहिजे. मी वाचत आहे, याच्यात त आहे म्हणजे present continuous tense. I am reading. तू पीत होता. You were drinking. तो पोहत असेल. He will be swimming. ती लिहित नाही. हे 2 नंबरचं वाक्य आहे आणि याचा काळ ओळखायचा आहे, त्यासाठी नाहीच्या जागेवर आहे करून बघायचं. ती लिहित आहे म्हणजे काय? Present tense. She is not writing. आम्ही खात होतो का? आता हे 3 नंबरचं वाक्य आहे आणि त होतो म्हणजे पास्ट टेन्स, पास्ट कंटिन्युअस टेन्सचं 3 नंबरचं वाक्य. या वाक्याची सुरुवात वेअरनी होईल. Were we eating? Question mark. ते कुठे नाचत असतील? इथे या वाक्यामध्ये कुठे आहे म्हणजे 4 नंबरचं वाक्य आहे आणि त असतील म्हणजे फ्युचर टेन्स. मग हे वाक्य कसं होईल? Where will they dancing? मी बोलत नाही. I am not speaking किंवा I am not talking. तू हसत आहे का? Are you laughing? ती काय ऐकत होती? What was she hearing? मी घेत होतो. I was taking. तू अभ्यास करत असशील.
You will be studying किंवा you will be doing study. तो संपवत आहे. He is finishing. ती देत होती. She was giving. आम्ही काम करत नव्हतो. याचं होकारार्थी वाक्य होते, आम्ही काम करत होतो, त होतो म्हणजे past tense. We were not doing work. आता लक्षात आले असतील ना वाक्य? आणखी थोडी प्रॅक्टिस घेते, नंतर काही वाक्य तुम्ही बनवा. ते मदत करत आहेत. They are helping. मी केव्हा खेळत होतो? When was I playing? तू का उडी मारत होता? किंवा तू का उडी मारत होतास? Why are you jumping? ती उभी राहत नाही. She was not standing. तो चालत होता का? Was he walking? ती काय पकडत असेल? What will she catching? ते उभे आहेत. They are standing. सोपे आहे ना वाक्य? करता येतील ना? तू विचार करत नव्हता. You are not thinking.
ती फेकत होती. She was throwing. Throw म्हणजे फेकणे. ते काय सुरू करत आहेत? What are they starting? मी आणत नव्हती. I was not bringing. तू आंबे का विकत आणत होता? Why were you buying mangoes? Sorry, buy म्हणजे विकत आणणे, बरोबर आहे. तो तिला काय मदत करत आहे? What is he helping her? ती भाजी विकत नव्हती. She was not selling vegetables. तू काय बनवत आहे? What are you making? तो घर दाखवत असेल. He will be showing house. तो चित्र काढत नव्हता. He was not drawing a picture. ती गाजर खात आहे का? Is she eating a carrot? तो हॉलमध्ये प्रवेश करत होता. He was entering the hall. ते जिलेबी तळत असतील. They will be frying jalebi. तू गाईला खाऊ घालत होता.
You were feeding a cow. मी पतंग उडवीत आहे. I am flying a kite. ती पुण्याला जात होती का? Was she going to Poona? तो प्रश्न विचारत होता का? Was he asking a question? ती फुलं आणत आहे. She is bringing flowers. तू भिक्षा मागत आहे का? Are you begging? तो बॉल पकडत होता. He was catching a ball. ती वांगी कापत आहे. She is cutting brinjals. वाक्य खूप आहेत, पण सध्या एवढ्याच वाक्यांचा सराव करा. सगळे वाक्य पटापट आले पाहिजे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.